17व्या BRICS शिखर परिषदेत दहशतवादाविरुद्ध एक अतिशय ठोस पाऊल उचलत सर्व सदस्य राष्ट्रांनी एका संयुक्त जाहीरनाम्याद्वारे जम्मू आणि काश्मीरमध्ये 22 एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला. हा जाहीरनामा 31 पानी असून त्यामध्ये 126 मुद्दे मांडण्यात आले आहेत. BRICS नेत्यांनी कोणत्याही स्वरूपातल्या दहशतवादाविरुद्ध लढा देण्याचा पुनरुच्चार केला. त्याचप्रमाणे दहशतवाद्यांची सीमापार वाहतूक, दहशतवादी कृत्यांना रसद पुरवण्यासह दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्यांविरुद्ध सर्व शक्तीनिशी आणि एकजुटीनं लढा देण्याच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला आहे. याशिवाय या जाहीरनाम्यात संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत तातडीनं सुधारणा करण्याचं आवाहन करण्यात आलं असून संयुक्त राष्ट्रांमध्ये भारत आणि ब्राझील यांनी मोठी भूमिका असावी या मागणीला पुन्हा पाठिंबा दिला आहे. आंतरराष्ट्रीय कायद्याच्या विरोधी भूमिका घेत एकतर्फी उपाययोजना लादण्याचा निषेध करत असल्याचं यात म्हटलं आहे. एकतर्फी आर्थिक निर्बंध लादल्यामुळे आरोग्य आणि अन्न सुरक्षेच्या अधिकारांसह मानवी हक्कांवर देखील दूरगामी नकारात्मक परिणाम होतात, असंही यात म्हटलं आहे. दरम्यान BRICS शिखर परिषदेत झालेल्या शांतता आणि सुरक्षा या सत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहशतवादाच्या आव्हानाचा मुद्दा मांडला होता.